नमस्कार, मी वनिता आणि अगदी मनपूर्वक स्वागत तुमचे माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं आम्हाला जायचं होतं ठाण्याला आणि ठाण्याचं म्हणजे ट्रेनचं बुकिंग वगैरे केलं होतं यांनी आधीच दहा बारा दिवस, पण ते बुकिंग काही कन्फर्म झालंच नाही, वेटिंग लिस्टवर होतं. तर इथं सकाळी साडेपाच वाजता रोज हे अशी लोक म्हणजे देवीची आरती वगैरे म्हणजे देवीची गाणी म्हणत जातात. आणि हे साडेपाच वाजले होते आणि माझी आवरायची पण घाई होती, तर आवरलं पटपट, कारण ट्रेन आमची होती सात वीसची ट्रेन होती. कन्फर्म बुकिंग तर झालंच नव्हतं, त्यामुळे आम्ही रात्री साडे अकरा वाजताच निघणार होतो. साडे अकराला ट्रेन होती, पण काही नाही निघालो, नाही जमलं तर म्हटलं की आता सकाळी जावं आणि सकाळी गेलं की बरं पडतं, कारण रात्रीचा प्रवास जाणार आणि चार वाजता पोहोचणार, मग थांबायचं तिथं कुठं असा प्रश्न पडतो. तर त्यापेक्षा मध्ये सकाळी गेलं की बरं पडतं. तर आम्हाला काही म्हणजे क-, सीट कन्फर्म झालीच नाही, त्यामुळं मग आम्हाला उभा राहूनच जावं लागलं अर्ध्यापर्यंत आणि नंतर मग जनरलमध्येच गेलो आणि मग बसायला भेटलं. तिथून पुढं आम्ही बसने गेलो, ए सी बस लागली होती इथंच बाहेर स्टेशनच्या. आणि मग घरी गेलो तर घरी सगळं त्यांची आवरावर वगैरे चालली होती. त्यांनी मस्त अशी रांगोळी वगैरे दारामध्ये काढली होती आणि त्यांची माळा वगैरे फुलं वगैरे ओवायचं चाललं होतं दुसऱ्या दिवशी लावायला. तर बऱ्यापैकी घरातली म्हणजे आमच्याच घरातली बऱ्यापैकी लोकं आले होती आणि पाहुणी वगैरे पण होती. तर इथं त्यांनी सगळं ते भरायचं वगैरे होतं, म्हणजे ओटीचं सगळं भराभर त्यांची चालली होती. आणि मग आम्ही आवरलं वगैरे सगळं.
तर इथं ना म्हणजे पहिलं खालीच घर होतं ते आणि त्याच्यानंतर मग त्यांनी वरती डबल केलं आणि वरती रेंटने देण्यासाठी त्यांनी मग त्या चार रूमा काढल्या होत्या. आणि आता पूजा वगैरे झाली तर भाडेकरू म्हणजे रूमा गेलेलेच आहेत, म्हणजे भाडेकरूनी बुक करून टाकलेत. तर मुंबईला भाडेकरी तर लगेचच मिळून जातं. आणि छान केलं होतं घर, म्हणजे तिन्ही बाजूना गॅलरी आणि मस्त रूमा पण आतमध्ये अशा म्हणजे सगळ्या रूमा होत्या. मुंबईमध्ये तर किती छोट्या छोट्या रूमा असतात, तर रूमा त्यांनी चांगल्या मोठ्या मोठ्या काढल्या होत्या आणि सगळं आतमध्येच टॉयलेट बाथरूम वगैरे होतं. तर इथं स म्हणजे ओटीचं भरायचं होतं सगळं सामान राहिलेलं, तर ते भरायचं वगैरे चाललं होतं आमचं. आणि ते सगळं भरून वगैरे झालं तर म्हणजे सगळ्या माणसांमध्ये गेलं की एवढं छान वाटतं ना की विचारायला नको. आणि सगळेजण आले होते पाहुणे वगैरे, म्हणजे माझे चुलत सासूबाई वगैरे आहे ते, त्यांची मम्मी आहे ती, आणि त्या म्हणजे माझे सासरे आहेत त्यांच्या बहिणी आल्या होत्या आणि सगळे आले होते, म्हणजे घरातले जेवढे जवळचे पाहुणे वगैरे आहेत ते आले होते. सगळ्यांनी मिळून आवरलं. आणि काय झालं म्हणजे आधीचं जे घर होतं त्यांचं तर ते छोटं त्यांना पडत होतं, त्यामुळे त्यांनी मग खाली टू बी एच के केलं आणि मग वरती रेंटने द्यायला गेलं, आणि तर खाली रेंटनीच दिलं होतं आधी पण. तर इथं आज्या सगळ्या आल्या होत्या, त्यामुळं नातवंडांची मज्जाच होती आणि आज्यांसोबत नुसती लुडबुड चालू होती. दिव्यांश तर आल्यापासून याच्याच मागं होता, त्यांनी एवढे त्याला होल होल करून सोडले की विचारू नको. तर ते नवीनच होतं, त्यांनी नवीनच लावलं होतं आणि दिव्यांश गेला तेव्हापासून जे त्यानं सूर धरला होता ते येईपर्यंत जशी आठवण येईल तसं त्याचा ते खेळ चालूच होता. आणि तिथं मग हार वगैरे करायचे होते तर हार बनवायला घेतले होते. प्रवास करून जायचं म्हणलं की लई कंटाळा नुसता येऊन जातो काय, कारण की बस म्हणजे ट्रेनचा प्रवास कितीही लांब असू द्या पण काहीच वाटत नाही, पण मुंबईमध्ये पोचलं की प्रवास म्हणलं की नकोच वाटतं त्या मुंबईमधला प्रवास, कारण ट्रॅफिक मरणाचा आणि ते बोरिवली साईडला तर एवढं ट्रॅफिक लागतं ना विचारायला नको. तर माझ्या नणंदबाई आहे त्या, तर त्या म्हणत मला व्हिडिओमध्ये काही घेऊ नका. आणि चाललं होतं सगळं चेष्टा मस्करीनं सगळं काम वगैरे आवरायची चालली होती, पण छान वाटतं सगळी फॅमिली एकत्र जमली की. आणि गावाकडे गेल्यावर तर याच्याहून चांगलं वाटतं. तर इथं आम्ही देवीची म्हणजे ओटी वगैरे भरायची होती, तर सासूबाई वगैरे मी गेलो होतो ओटी भरायला.
अगरबत्त्या अशाच ठेव इथं, म्हणजे त्यांच्या ते हे करू.
घरी संध्याकाळी म्हणजे देवीची ओटी वगैरे भरली आणि आलो. आणि संध्याकाळी इथं आम्हाला धपाटे करायच्या होत्या. तर गावावरून म्हणजे माझे सासरे आहेत त्यांच्या बहिणीने पीठ आणलं होतं धपाट्यांचं, म्हणजे ते त्यांनी केलेलं भाजून, तर त्या घरीच करतात पीठ वगैरे, तर ते आणलं होतं. तर मग ते धपाटे वगैरे करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर दुसरा दिवस आहे हा, तर दुसऱ्या दिवशी पूजा होती आणि मग पूजा सकाळी लवकरच करायची होती. तर मला वाटते नऊ वाजेपर्यंत काहीतरी पूजा सगळी आवरून घेतली होती आणि सकाळ सकाळीच लवकर मग उठून आम्हाला आवरावं लागलं होतं. आणि पोळ्या वगैरे नैवेद्यासाठी करायच्या पाठीमागंच ठेवल्या. स्वामी बोलले ते पाठीमागं ठेवा थोडा वेळ, तुम्ही इथं बसून जा, नाहीतर आमच्या आतमध्ये नुसती घाई चालली होती पोळ्या वगैरे बनवायची. पण ते बोलले नंतर तुम्ही बनवू शकता, कारण बाराच्या आतमध्ये तुम्हाला जेवण म्हणजे सवाष्णी घालायचे आहेत. तर ते बोलले की होऊन जाईल.
तुरु तुरु चाले उंदे तुरु तुरु चाले तुरु तुरु उंदे तुरु तुरु चाले मोदक लाडू नैवेद्याशी ठेविले.
आणि मला वाटलं असं की म्हणजे ते वास्तुशांतीच घालणार आहेत, पण थोडं ना नवीन घर घेतलं तर त्यांनी फक्त रेनोव्हेशन केलं घराचं, तर पूजाच त्यांनी केली होती. त्यामुळं मग स्वामींचं वगैरे सगळं आवरून पटकन झालं, जास्त काय वेळ वगैरे लागला नाही. आणि तर मला ओटी वगैरे भरायची होती, बाकीच्या सर्वांनी भरून घेतली, नंतर मी भरली.
हरपले मन झाले उन्मन मी झाली बोलवण एका.
तुम्ही द्या मम्मीला, बसलेत त्यांना द्या.
आणि भरपूर सारी लोकं आली होती, त्यांची म्हणजे माझ्या सासऱ्यांची, पोलीसमधले त्यांचे मित्रमंडळी वगैरे सगळे होते, ते ते सर्वजण आले होते आणि त्यांची फॅमिलीही आली होती. बरेच जण असं मला वाटते दहा साडेदहापर्यंत येऊन जात होते सगळेजण. दुसऱ्या दिवशी आम्हाला साडे अडीच वाजता निघायचं होतं. मग आम्ही घरातून बारा वाजता निघालो, मग कारण की ट्रॅफिक वगैरे असेल तर त्यासाठी आम्ही लवकरच निघालो. येताना मग ओला म्हणजे आम्ही बुक केले, कारण की बसनं यायचं म्हटलं की ट्रॅफिक असलं की जाम होऊन जातं, मग ते पे ते छोटीशी गाडी असली की पटकन निघून येते. आणि इथं ट्रेनमध्ये यांना जरा खायला प्यायला घेतलं होतं, तर ते जरा थंडगार म्हटलं कसं प्यायला द्यावं त्यांना, कारण गरमी भरपूर लागत होती. तर त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आले, आठ साडेसहा वाजता आम्ही पोहोचलो, अडीचला निघालो होतो. आणि मग इथं जरा बाहेर सगळा कचरा वगैरे झाला होता, कारण पाऊस आम्ही गेल्यापासून सारखा पाऊस पडत होता, त्यामुळं म्हटलं की साफसफाई जरा करून घ्यावी. आम्ही कुठून आलो की आम्हाला म्हणजे जेवण वगैरे करायचं काय मला तर प्रश्नच नसतो, कारण हे काय नाही काय पार्सल घेऊन येतात. त्यामुळं मग जेवण मग येऊन पण ते सगळं आवरून जेवण बनवायचं पण मग लय वेळ होतो आणि मग वैताग येऊन जातो. त्यापेक्षा मग हे घेऊन येतात त्या बाहेरूनच. आणि मग सगळं आवरून वगैरे झालं आणि संध्याकाळी म्हणजे काय झालं होतं, आम्ही आलो तर ट्रेन आमची साडेसहाला पोचली आणि तिथून पुढे यायला रिक्षा, पण मधला रस्ताच बंद होता. मग रिक्षा पूर्ण फिरून यायला त्याने आमचं जवळजवळ दीडशे रुपये घेतले, म्हणजे फक्त ऐंशी रुपयेमध्ये येणार.
तर दीडशे रुपये घेतले. तर आणि प्रवास करून आलो आहे आणि मग सुख शांती कधी आहे असं कधीच नाही झालं, कारण लगेच मग सर्दी झाली, खोकला आला, ताप आला, हे चालूच असतं. तर इथं बारक्याला सर्दी पण झाली होती जाम आणि ताप पण आला आणि मग घरातच औषध होतं तर ते दिलं तर झालं म्हणजे ठीक. पण त्याला वाफारा देते पण वाफारा काही व्यवस्थित घेत नव्हता. पण तसंच म्हटलं की धरावं पुढं मशीन, तर घेतला त्यानं बऱ्यापैकी, पण तरी पण सर्दी जाम झाली होती. तर ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. channel वरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.